नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. आजपासून राज्यात पावसाचे तांडव. 15पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याचा तातडीचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पावसाचे आगमन जोरात होत असून हवामान विभागाने विविध जिल्ह्यांसाठी रेड आणि ऑरेंज अलर्ट तसेच येलो अलर्ट जारी केले आहेत. हवामानातील बदलामुळे तापमानातही लक्षणीय घट झाली आहे. विदर्भात मागील काही दिवसापासून तापमान 44 अंशाच्या आसपास पोहोचले होते. मात्र आता पावसाला पोषक हवामानामुळे त्याच्या पाऱ्यात मोठी घसरण झाली आहे. 12 जूनच्या सकाळी अमरावती येथे राज्यातील सर्वाधिक म्हणजेच 39.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर अकोला येथे 39 अंश तापमान होते. उर्वरित भागामध्ये तापमान 39 अंशाच्या खाली आले असून थोडक्यातच शब्दात सांगायचं झालं तर उन्हाच्या झळा कमी होत चालल्या आहेत. 13 जूनपासून म्हणजे आजपासून राज्यात मुसळधार पाऊस हवामान विभागाकडून जाहीर. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने 13 जूनपासून पुढील काही दिवसांसाठी राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये विशेषतः रत्नागिरी या जिल्ह्यात मोठ्या पावसाचा धोका लक्षात घेऊन रेड अलर्ट देण्यात आला आहे. म्हणजेच या जिल्ह्यात नागरिकांनी विशेष सतर्कता बाळगण्याची गरज आहे. मुसळधार पावसामुळे दरड कोसळणे, पूर येणे किंवा वाहतूक अडथळ्याची शक्यता नाकारता येत नाही. रत्नागिरीसोबतच रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे या भागांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. ऑरेंज अलर्ट म्हणजे नागरिकांनी आणि प्रशासनाने खबरदारी घ्यावी, कारण हवामान धोकादायक ठरू शकते. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. राज्यातील या जिल्ह्यांना हवामान खात्याचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. येलो अलर्ट म्हणजे हवामान सामान्यापेक्षा वेगळे राहण्याची शक्यता असते, जसे की जोरदार पाऊस, विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी. त्यामुळे नागरिकांनी शक्यतो घरातच राहावे आणि बाहेर पडताना काळजी घ्यावी. तसेच धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, वर्धा, भंडारा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार सरींचा अंदाज असून त्यामुळे विजेपासून सुरक्षित राहण्यासाठी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे.
मान्सूनचा प्रवास आता पुढे सरकण्यास सुरुवात झाली आहे. सुरुवातीला 26 मे रोजी मुंबई, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आदी भागांमध्ये मान्सून पोहोचला होता. मात्र त्यानंतर काही काळासाठी त्याची गती थांबली होती. आता हवामान अनुकूल होत चालल्याने 14 जूनपासून विदर्भासह छत्तीसगड आणि ओडिशातील काही भागामध्ये मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यावर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्यामुळे पावसाला आणखी बळ मिळत आहे. पुढचे 48 तास या तीन जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात हवामान विभागानं सांगितलं आहे. नवी मुंबई, मुंबई आणि उपनगरात अजूनही उकाडा आहे. पश्चिम महाराष्ट्र, तळ कोकण आणि विदर्भात अचानक 12 तासात वारं फिरलं आहे. मुंबईसह उपनगरात पहाटेपासून पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. तर तळ कोकणात पावसानं पहाटेपासून बरसायला सुरुवात केली आहे. तळ कोकणातला पाऊस आता जोर धरणार असून पुढचे 48 तास तीन जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही आजपासून पुढचे 3 दिवस ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. विकेंडला वातावरण बदलणार असून मान्सूनचे वारे पुन्हा वेगानं सक्रिय होणार आहेत. मान्सूनची उत्तरेकडील सीमा सध्या मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपट्टम, पुरी, सँड हिल्स, बेट आणि बालुरघाट येथून जात आहे. पुढील 48 तासात मध्य आणि लगतच्या पूर्व भारतातील काही आणखी भागामध्ये, विशेषतः विदर्भ, छत्तीसगड आणि ओडिशाच्या काही भागांमध्ये नैऋत्य मान्सूनच्या पुढील प्रगतीसाठी परिस्थिती अनुकूल आहे. 13 जूनपासून 17 जूनपर्यंत अतिमुसळधार पावसाचा इशारा कोकणात देण्यात आला आहे. पूर्व भारतात पुढील 24 तासात कोणताही बदल नाही. त्यानंतर 4 दिवसांसाठी 2 ते 3 अंश सेल्सिअस हवामानात घट होईल. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यांसाठी जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्येही जोरदार पावसाची शक्यता आहे. आज आणि उद्या 13 व 14 जून रायगड जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह 50 ते 60 किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची आणि वादळी वाऱ्यासह जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच 15 जून व 16 जून या रोजी अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. रायगडसह रत्नागिरी, सोलापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला असून प्रशासन पूर्णपणे अलर्ट मोडवर आहे. समुद्र किनाऱ्यालगतच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. या भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी शक्यतो घरातच थांबावे आणि नदीकाठी राहणाऱ्यांनी विशेष खबरदारी घ्यावी असा सल्ला देखील देण्यात आला आहे. राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट, पाहूया सविस्तर. राज्यभरात पावसाचा जोर कायम असून हवामान विभागाने 13 जूनपासून विविध जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली होती, पण उकाड्याने नागरिक हैराण झाले होते. यातच आजपासून पुन्हा पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यात पावसाचा अलर्ट देण्यात आला असून राज्यात विजांसह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला असून आज कोल्हापूर, सांगलीत जोरदार पावसाची शक्यता असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणात आज अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून रत्नागिरीला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात विजांसह जोरदार पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. 13 जूनपासून म्हणजे आजपासून राज्यात मुसळधार पाऊस हवामान विभागाकडून जाहीर. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने 13 जूनपासून पुढील काही दिवसांसाठी राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये विशेषतः रत्नागिरी या जिल्ह्यात मोठ्या पावसाचा धोका लक्षात घेऊन रेड अलर्ट देण्यात आला आहे. म्हणजेच या जिल्ह्यात नागरिकांनी विशेष सतर्कता बाळगण्याची गरज आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.